महोदय, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणतात की ज्याप्रमाणे ओबीसी मध्ये क्रिमिनल लावण्यात आली, आता त्याचप्रमाणे एस सी एस टी मध्ये सुद्धा क्रिमिनल लावण्यात येणार. म्हणजे हजारो वर्षापासून आमचा बहुजन समाज गुलामगिरीच्या गर्तेत बुडालेला होता. आता कुठं तर भारताचं संविधान झालं आणि आमची पहिली पिढी शिकायला लागली तर यांच्या पोटात दुखायला लागलं. आता कुठं तर आमची पहिली पिढी थोडी आर्थिक संपन्न काय व्हायला लागली तर यांना त्याच्यात क्रीम दिसायला लागली. अबे हमने अभी हमने ढंग से आरक्षण की रोटियां भी नहीं खाई और वो बात क्रीम की कर रहे. आणि त्याच क्रीमवर बोलण्यासाठी, त्याच क्रिमिलेयरवर चिंतन आणि मंथन करण्याकरिता मी आपल्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी Saurabh Guladhe आपल्यासमोर विषय मांडतो एस सी एस टी आरक्षणातील नॉन क्रिमिनलचे संभाव्य धोके. महोदय, सर्वप्रथम आपण हे समजलं पाहिजे की हे नॉन क्रिमिनल किंवा क्रिमिनल म्हणजे काय. तर आपल्याला एस सी एस टीतला तो शिक्षित घटक, त्याचा त्याचं वार्षिक उत्पन्न हे किमान आठ लाखाच्या वर घेणार, तो आता क्रिमिनल मध्ये येणार आणि मग त्याच्या वंशाला कधी आरक्षणाचा फायदा घेता येणार नाही. आणि मग असं सांगितलं जातं, तर्क दिला जातो की गरीब एस सी एस टीना फार मोठा फायदा होणार. हा तर्क ऐकायला फार चांगला वाटतो, मानवीय वाटतो, तार्किकही वाटतो, पण त्यावर जो समजतो त्यावेळेस तो तितका तिचकट व असंवेदनशील ठरतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्य आणि अल्पसंख्याक या पुस्तकामध्ये स्पष्टपणे आरक्षणाची संकल्पना सांगितली होती की ज्यांच्या जगण्याचे अधिकारच नाकारले गेले, ज्या समाजाला कमरेला झाडून गळ्यात मडकं देण्याचं काम या प्रस्थापित व्यवस्थेनं केलं, जे सामाजिक व त्याचबरोबर शैक्षणिक दृष्ट्या मागासलेले होते त्यांना त्यांचं प्रतिनिधित्व द्या, म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांना त्यांचं आरक्षण देणं ही संकल्पना बाबासाहेबांनी मांडलेली होती. आणि म्हणून याच विचारांचे पडसाद आपल्याला भारतीय संविधानामध्ये दिसून येतात. म्हणजे भारतीय संविधानाचे अनुच्छेद चौदा चार, पंधरा चार असो, सोळा चार असो किंवा तीनशे चाळीस ओबीसी साठी असो, तीनशे एक्केचाळीस असो किंवा तीनशे बेचाळीस असो, या सगळ्या आर्टिकलमध्ये एक गोष्ट आपल्याला स्पष्टपणे दिसणार की एस सी एस टी ओबीसींना सामाजिक व त्याचबरोबर शैक्षणिक मागासलेपण बघून आरक्षण दिलं पाहिजे. हे सगळं असताना सुद्धा याला पुन्हा या आरक्षणाला गरिबी हटावच्या चष्म्यातून बघितलं जातं, ही सर्वात महत्वाची सर्वात महत्वाची बाब आहे. आणि म्हणून आम्ही लक्षात घेतलं पाहिजे की आरक्षण हे सामाजिक प्रति आरक्षण हे कधीच आर्थिक विकासाचं तत्व नाही, तर आरक्षण हे सामाजिक प्रतिनिधित्व आहे. हे आम्हाला लक्षात अजूनही आलं नाही की यांना काय काय वाटतं. एवढंच नाही तर आरक्षण यासाठी कधी दिलाच गेलं नाही की एकलव्यामध्ये कोणतं सामर्थ्य नाही आहे म्हणून. आरक्षण हे सातत्याने यासाठी दिलं जातं कारण द्रोणाचार्य आजही जागोजागी अंगुठे कापणारे हात म्हणून हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मग तर्क दिला जातो आणि याच्या मागचा सगळ्यात मोठा संभाव्य धोका काय, तर आमच्यातला जो शिक्षित वर्ग असणार त्याला बाजूला बाहेर काढला जाणार आणि मग तो वंचित तबका असतो जो फक्त आपण उदरनिर्वाह करत असतो आणि त्याला मग जातीच्या नावानं, धर्माच्या नावाखाली, अंधश्रद्धेखाली झोपून टाकायचं आणि शेवटी मग हे आरक्षणाच त्याला त्याला संपून द्यायचं. हे आता याचा फक्त सर्वात मोठा धोका आहे. म्हणजे जो समाजातला शिक्षित वर्ग असतो तो समाजाला सातत्याने दिशा दाखवत असतो, तो खऱ्या अर्थानं समाजाचा आरसा असतो, तो समाजाची मशाल असतो. हे असलं असताना इतकंच नाही तर तोच पे बॅक टू सोसायटी या विचारांचा तो खरा शिलेदार असतो. तो समाजाला सांगत असतो की तुमच्यासाठी क्रिमिनल योग्य आहे का नाही आहे. तो समाजाला सांगत असतो की वर्गीकरण झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे. तोच तुम्हाला सातत्याने दिशा दाखवत असतो. पण या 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 घटकाला बाजूला काढून मग काय करायचं? वंचित शोषित जो तबका असणार त्याच्यामध्ये हळूहळू इकॉनॉमिक क्रायटेरियाचं इंजेक्शन टाकलं जाणार आणि कालांतराने हे आरक्षण संपून द्यायचं. ह्या धोका आम्ही ओळखला पाहिजे आणि मग मात्र क्रीम मात्र दुसऱ्यांनाच खाल्ली पाहिजे, हा धोका आम्ही ओळखलेला पाहिजे. सुप्रीम कोर्टचे जज म्हणतात की जे पहिली पिढी आहे त्याच्यानंतरच्या पिढीला आरक्षण घेताना कामा नये. पहिल्या पिढीने आरक्षण घेतलं पाहिजे, नंतर घेतलं नाही पाहिजे. सो डिअर माय लॉर्ड, तुम्ही सुप्रीम कोर्टचे जज आहे, तुमचे वडील हायकोर्टचे जज होते. उद्या होणारा जर तुम्हाला मुलगा झाला तर एखाद्या शुभेच्छा देणारा येणार आणि म्हणणार की मुबारक हो, आपके घर बच्चा नहीं, आपके घर जज पैदा हुए. वहां वहां जज का बेटा जज बनेगा और creamy layer S C S T में खोजा जाएगा. हे आम्ही ओळखलं तितकंच गरजेचं आहे. आणि जर आर्थिक संपन्न झालंय तर काय त्याच्यासोबत सामाजिक भेदभाव होत नाही का, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे बघा, आमच्या देशामध्ये उपपंतप्रधान राहिलेले बाबू जगजीवन राम त्यांनी फक्त मूर्तीला हात काय लागला तर पूर्ण मूर्ती धुण्यात आली. इतकंच नाही तर उत्तर प्रदेशच्या अखिलेश यादव मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्यावेळेस सरकारी आपलं घर सोडलं ते पूर्णच्या पूर्ण घरात ब्राह्मणांनी धुवून काढलेलं होतं. इतकंच नाही तर समोर जात असताना आमच्या देशाचे राष्ट्रपती असणारे रामनाथ कोविंद यांना तर मंदिराच्या बाहेरच ठेवलं. राष्ट्र आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या द्रौपदी मुर्मू यांना आम्ही मंदिरातही जाऊ दिलं नाही. आणि मग पुजारी काय म्हणतो? पुजारी म्हणतो की ह्या मंदिरात कोणी येऊ शकणार नाही, आमची परवानगी असणार तर तरच या मंदिरात येऊ शकतो. म्हणजे जर आमच्या देशामध्ये राष्ट्रपतीसोबत असं होत असेल, आमच्या देशामध्ये उपपंतप्रधानासोबत असं होत असेल, आमच्या देशामध्ये मुख्यमंत्र्यासोबत असं असत असेल तर सर्वसामान्य जनतेचा काय, हा आम्ही प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आणि म्हणून म्हणजे आम्ही ज्यावेळेस लक्षात घेतो हे करणार काय, मग याच्या मागचा सर्वात मोठा खेळ आम्ही ओळखला पाहिजे. जे विद्यार्थी शिक्षित वर्ग असतो, जो बौद्धिक वर्ग असतो, त्याचे जे मुलं असणार त्यांना सांगणार आहे की इंटरव्ह्यू जाणार की तुम्ही क्रीम खाल्लेली आहे आणि मग तुम्ही क्रीम खाल्ली आहे तर तुम्ही आता आरक्षणाचा फायदा घेऊ शकणार नाही. आणि दुसरा मग वंचित किंवा शोषित वर्ग राहणार तो जो त्याचा मुलगा जो जाणार तर त्याला सांगणार की तू तुम्ही फाऊंड सुटेबल नाही आहे, तुम्ही not found suitable, म्हणजे N S N F S लावणार. मग एन एफ एस लावणार तर मात्र काय होणार, तर याला इकडे यालाही आरक्षण द्यायचं नाही, यालाही आरक्षण द्यायचं नाही, आरक्षण मात्र सवर्णांनी खायचं, ह्या जागा सगळ्या सगळ्या दुसरीकडे टाकून द्यायचं, हे आम्ही ओळखलं पाहिजे. आणि म्हणून जनरल कॅटेगरीमध्ये ह्या सगळ्या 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 टाकल्या जाणार, ह्या भेव हा भीती आम्ही ओळखली पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर लक्ष्मण यादव स्पष्टपणे म्हटलं की ज्याप्रमाणे आरक्षण चालवले वंशकाचे हे चाललं आहे, आणि जर हे आरक्षण जर खऱ्या अर्थानं या क्रिमिनल टाकलं म्हणजे काय, तर रोग बरा यांना करायचा नसून यांना पुन्हा जर पुन्हा रोगीच मारून टाकायचा आहे, हे आम्ही ओळखलं पाहिजे. प्रोफेसर दिलीप मंडळ सुद्धा म्हणतात की गुडघ्यात एखाद्या एखाद्या व्यक्तीला गुडघ्याचा त्रास आहे आणि इलाज मात्र जखमेचा चालू आहे. हे आजचं आरक्षणाचं धोरण आहे, हे सगळ्यावर आम्ही चिंतन मंथन केलं पाहिजे. यांना वाटतं ना क्रिमिनल लावली पाहिजे, तर सर्वात प्रथम त्या न्यायालयापासून सुरुवात केली पाहिजे क्रिमिनल लावण्याची. जिथं कोलिजन सिस्टमच्या माध्यमातून आरक्षण लावलं जातं. आणि ठीक आहे, एवढंच मी बोलतोय, जर चिंतन मंथन करतो, आपण याचा विचार करावा. शेवटी जाताना म्हणते आशिष सोनवणेच्या एवढंच म्हणतो की तुझ्या पोटात जर दुखत असेल ना तर आरक्षण तू घे, तुझी जात मध्ये दे आणि माझी जात तू घे. अरे पोटाला पालू घालून जरा चक्कर लावून पाय आणि एक दोन दिवस झोपडपट्टी काढून पाय. आमच्यासारखे डोक्यावर फुले, शाहू आणि आंबेडकर घ्या, तुझी जात मध्ये दे आणि माझी जात तू घे.